हिवाळ्यामध्ये लोक काय काय चुका करतात याबद्दल आपण बोलूया आणि मी टिप्स देणार आहे तुम्हाला. विंटर केअर टिप्स मराठीतल्या या विंटर केअर टिप्स मी तुम्हाला देते. मी shweta पुरंदरे. माझ्या चॅनलवर मी खूप गप्पा गोष्टी तर आणतेच, पण प्रॉडक्ट रिव्ह्यूजही आणते मराठीतून. माझा चॅनल तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर आज आपण बोलणार आहोत हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यावी आणि त्याच्यामध्ये तुम्ही काही चुका तर नाही ना करत आहे याबद्दल मला बोलायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर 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 करा, मला प्रोत्साहन मिळेल. लाईक द्यायला विसरू नका. हिवाळा आला म्हणून काय तुम्ही गरमागरम पाण्याने अंघोळ करता, खूप वेळ शॉवर खाली उभे राहता आणि बाथरूमचा सौना चेंबर करून टाकता, तर तुम्ही साफ चुकीच्या गोष्टी करता आहात. <laughs> कारण हिवाळ्यात खूप मोह होतो कडक कडक पाण्याने, ऊन ऊन पाण्याने अंघोळ करायचा. पण यामध्ये काय होतं माहितीये, शरीराला ती उष्णता मिळते, छान वाटतं, पण तुमच्या शरीराचं जे नॅचरल बॉडी लोशन आहे सीबम, ते तुम्ही घालवून बसता. कारण आपल्या डोक्यात म्हणा किंवा आपल्या त्वचेवर पण एक नैसर्गिक आवरण देवाने दिलेलं आहे आणि ते सीबम जे आहे ते सीबम आपण जेव्हा खूप गरम पाणी वापरतो किंवा खूप वेळ पाण्यात बागडत बसतो <laughs> तेव्हा ते जातं पाण्याबरोबर वाहून जातं. त्यामुळे हिवाळ्याच्या दिवसात खूप गरम पाण्याने अंघोळ करू नका. थोडंसं गुनगुना पाणी जो म्हणतो ना, थोडंसं कोमटसर पाणी, काटा मोडलेलं पाणी, अशा प्रकारच्या पाण्याने अंघोळ करा आणि जास्त साबण लावू नका. आणि मुख्य म्हणजे हिवाळ्यात तर तुमची सगळी त्वचा कव्हर्डच असणार आहे. फुल स्लीव्स तुम्ही कपडे घालता, फुल पॅन्ट घालता, तुमचा चेहराच फक्त उघडा असतो. त्यामुळे साबण सुद्धा जरा बेतानी लावा, साबणाची बचत करा, चेहरा धुवा. दिवसात ना तीन तीन वेळा चेहरा साबणाने अजिबात धुवू नका. मी तर चेहरा फक्त एकदा साबणाने धुते आणि दिवसभर फक्त मॉइश्चरायझर लावून माझ्या त्वचेची मी काळजी घेते. आणि कुठे बाहेर जायचं असेल तर मी परत फेस वॉश घेतला तर ती गोष्ट वेगळी, पण चेहरा, आपल्या आर्मपिट्स, आपल्या काखा आणि प्रायव्हेट एरियाजमध्ये जिकडे बॉडी सिक्रिशन्स होतात तिथे फोकस करा, तिथे साबणाने त्वचा स्वच्छ राखा आणि याला विसरू नका, <laughs> डिओड्रंटला विसरू नका बरं का त्वचेची काळजी घेताना. साबणाचा अति वापर टाळा. तर गरम शॉवर खूप घ्यायचा नाहीये, खूप खूप पाण्यात जास्त वेळ बसायचं नाहीये, साबणाचा वापर जरा कमीच करायचा आहे. अंग पुसताना टॉवेलनी हळुवारपणे टिपून कोरडं करा, खसखसून घासून घासून असं पुसू नका हो. <laughs> त्वचेची काळजी घ्या, नाजूक आहे ते, नाजूक आहे प्रकरण. आणि हिवाळ्यात खास करून जेव्हा त्वचा ऑलरेडी ड्राय असते, मॉइश्चरायझेशनची गरज असते, तेव्हा अंग टिपून टिपून कोरडं करा आणि इमिजिएटली त्याला प्रोटेक्ट करा, लेअर अप करा.
बॉडी क्रीमनी किंवा बॉडी बटरनी. कारण काय आहे, कारण अंघोळ केल्या केल्या आपल्या त्वचेमध्ये जे पाणी असतं, म-, आंघोळीनंतर ते त्वचा आपली ओली असते आणि ती मॉइश्चराइज जी लेव्हल असते ना, त्याच्यावर तुम्ही बॉडी क्रीम किंवा बॉडी बटर जेव्हा लावता तेव्हा त्याच्यावर एक लेअर तयार होतो आणि ते पाणी आतल्या आतच राहतं, त्वचेमध्येच राहतं, त्वचा मॉइश्चराईज राहते, मऊ राहते. जर तुम्ही अंघोळ करून टंगळ मंगळ करून इकडे तिकडे जाऊन आल्यानंतर म्हणतो हां आता ऑफिसला जायच्या वेळेला मी लावतो मॉइश्चरायझर किंवा बॉडी क्रीम, तर चुकीचं आहे. कारण का? कारण तेवढ्या वेळात तुमच्या स्किनमधनं ते मॉइश्चर एस्केप झालेलं असतं, इव्हॉपरेट झालेलं असतं, कारण हवा कोरडी असते, वाटच बघत असते कुठे मिळतंय मॉइश्चर. <laughs> त्यामुळे बाथरूममध्येच हे प्रॉडक्ट्स ठेवत जा आणि अंघोळ झाल्या झाल्या अंग टिपून कोरडं केल्या केल्या ही प्रॉडक्ट्स लावत जा. तर खूप खूप धन्यवाद हा भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल मी खूप आभारी आहे. असंच प्रेम माझ्यावर आणि माझ्या चॅनलवर असू दे. पुन्हा भेटूया.